हा पोरगा माझ्या घरात माझ्या टेबलावर बसून माझ्या पोरीबरोबर जेवतोय, वाईट नाही वाटणार?
साहेबांचा फोन आला नसता तर 22 तारीख अल्टिमेट होती, त्या 22 तारखेनंतर मी आत्महत्या केली असती, एवढा माझ्यावरती प्रेशर.
त्यांचा स्वीय सहाय्यक अभिजित पवार याचा जो मुंबईला माननीय अजितदादा पवार साहेबांच्या शुभ हस्ते प्रवेश झाला आणि पलटूराम प्रमाणे काल पुन्हा तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटामध्ये पुन्हा गेला.
त्याच्या यात निषेध आहे. मला दादांना विनंती करायची आहे की दादा, हे खूप डेंजरस असे तुमचे नेते आहेत ठाण्यातले.
मी कधी कोणाबद्दल बोलतही नाही. हे अति झालं यार. माझी म्हणूनच सांगतो, हिंमत आहे ना तर लावा, आणा त्या इन्स्पेक्टरला नितीन ठाकरेला आणि द्या ही चौकशी ताब्यात आणि येऊ द्या सत्य बाहेर. काल का घाबरताय? आज जेलमध्ये भाजी जाते, त्यांना जेवायला जातंय, त्यांच्याकडे फोन चालू आहेत. आम्ही कधी बोललेलो नाहीये, आज सांगतो.
मिसेसचा, माझी आई या ठिकाणी रडते, माझा मिसेस या ठिकाणी रडते. त्यांना फसवण्यात, मला जो फसवण्याचा यांचा कार्यक्रम चालू होता तो आज या ठिकाणी मी सांगतो, कारण की इतर कार्यकर्त्यांनाही असंच फसवलं जाईल, हे राजकारण बंद झालं पाहिजे, यासाठी हे सगळं झालंय. मी जितेंद्र आव्हाड साहेबांना कदापि सोडू शकत नाही. माझ्या आईचा चेहरा येतो माझ्यासमोर, माझ्या आईला घाबरवण्यात आलं, ती एका आज किडनीवरती, एका किडनीवरती जगते. या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. हे खूप प्रेशर मेंटेन केलेलं होतं. साहेबांबाबतीत मला काही सांगा म्हणून सांगण्यात आलं होतं, पण असं काही नसताना साहेबांच्या प्रॉपर्टीची दखल घेत होते, साहेबांच्या इन्कम टॅक्स मधनं काही दखल घेत होते, या सगळ्या गोष्टी समोर येत होत्या. पण असं यात काही तथ्य झालं नाहीये. मला पूर्णपणे फसवण्यात आलं होतं, म्हणून हा घेतलेला डिसिजन होता.
तुमच्यासोबत असणारे दुसरे अनेक पदाधिकारी होते, हेमंत होते, त्यांच्याशी काय बोलणं झालंय का? ते येणार आहेत का किंवा काय संपर्क झालाय का?
मला काही नाही, मी साहेबांवरती माझं जीवापर्यंत प्रेम आहे, साहेबांचं माझ्यावरती प्रेम आहे. हे जर झालं नसतं, प्रवेश होऊनही साहेबांनी मला फोन केला, अभिजित अरे काय झालं नक्की? साहेबांचा फोन आला नसता तर 22 तारीख अल्टिमेट होती, त्या 22 तारखेनंतर मी आत्महत्या केली असती, एवढा माझ्यावरती प्रेशर. मी हे सहन करण्याच्या पलीकडे होतो, मला सहन झालं नव्हतं, हे सहन होत नव्हतं. पण ज्या पद्धतीने माझ्यासोबत जे घडण्यात आलं, घडवण्यात आलं, त्याच्या यात निषेध आहे. मला दादांना विनंती करायची आहे की दादा, हे खूप डेंजरस असे तुमचे नेते आहेत ठाण्यातले, जो ब्लॅकमेलिंग करून इतर लोकांचं आयुष्य बिघडवत असतो.
हे बघा, उद्या माझा चहावाला जरी सोडून गेला ना तरी मी वाईट वाटणारा माणूस आहे. मी एवढा संवेदनशील आहे. आपण एकत्र, हा पोरगा माझ्या घरात माझ्या टेबलावर बसून माझ्या पोरीबरोबर जेवतोय, वाईट नाही वाटणार? अरे माणसं आहोत ना आपण, इथे काहीतरी आहे ना, हृदय आहे ना, का बिन हृदयाची माणसं आहोत? ते ती मराठी भाषेची स्टोरी होती ना, त्या याला विचारलं क्रोकोडाईलला, म्हणजे कोणाला, तुझं हृदय कुठे ठेवलंय? तर तो म्हणाला मी झाडावर ठेवून आलोय. तसं झाडावर ठेवत नाही ना आपण हृदय, हृदय इथे ठेवून पळतो ना. माणुसकीचं नातं आहे की नाही, ऋणानुबंध काय, स्नेहसंबंध काय आहेत की नाही? त्यांच्यासारखं नाही माझं. म्हणजे एकेका माणसासाठी इलेक्शनला 8-8 कोटी 10-10 कोटी रुपये दिलेला माणूस आहे मी. मी कधी काढून दाखवत नाही, मी कधी कोणाबद्दल बोलतही नाही. हे अति झालं यार माझी, म्हणूनच सांगतो, हिंमत आहे ना तर लावा, आणा त्या इन्स्पेक्टरला नितीन ठाकरेला आणि द्या ही चौकशी ताब्यात आणि येऊ द्या सत्य बाहेर. काल का घाबरताय? आज जेलमध्ये भाजी जाते, त्यांना जेवायला जातंय, त्यांच्याकडे फोन चालू आहेत. आम्ही कधी बोललेलो नाहीये. आज सांगतो, ते ज्या जेलमध्ये आहेत त्या जेलमधला कॅन्टीन राबोडीतला एक पोरगा चालवतो. त्या कॅन्टीनच्या माध्यमातून खाणं आतमध्ये जातं, त्या कॅन्टीनच्या माध्यमातून फोन आतमध्ये जातात. हलवा त्यांना, हलवा, न्या गिरचोरी नेऊन ठेवा. एक निर्घृण हत्या केलेल्या माणसाला सगळ्या फॅसिलिटीज मिळतात, सगळे मित्र एकत्र बसलेले आहेत. त्या मारामारी झाली आतमध्ये, आरोपी नंबर 1 आणि सुपारी घेणारा, त्या आरोपी नंबर 1 ने सुपारी घेणाऱ्याचे हातपाय तोडून टाकले.
त्यांचा स्वीय सहाय्यक अभिजित पवार याचा जो मुंबईला माननीय अजितदादा पवार साहेबांच्या शुभ हस्ते प्रवेश झाला आणि पलटूराम प्रमाणे काल पुन्हा तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटामध्ये पुन्हा गेला. या संपूर्ण प्रकाराची नैतिक जबाबदारी जिल्हाध्यक्ष म्हणून मी स्वीकारतो. यामध्ये आम्ही म्हणजे मी आणि नजीब मुल्ला यांनी माननीय अजितदादा पवार साहेबांची वेळ घेतली होती. त्यांना माहीत देखील नव्हतं कोणाचा प्रवेश आहे, पण तो प्रवेश झाल्यानंतर पुन्हा पलटूराम हा पुन्हा माननीय डॉक्टर सोकॉल जितेंद्र आव्हाड माझं दैवत आहे, मी कधी त्यांना सोडणार नाही, अशा प्रकारची त्यांनी वक्तव्य केली. गेले 15-20 दिवस माझा तरुण सहकारी वीरू वाघमारे याच्या तो संपर्कात होता.
जितेंद्र आव्हाड यांच्या डॉक्टरेटची चौकशी करण्यात यावी, त्यांच्याकडे बनावट डॉक्टरेट आहे, आम्ही पोलिसांकडे मागणी करणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी दिली आहे. 2 दिवसापूर्वी अजित पवार गटात प्रवेश करणाऱ्या अभिजित पवार यांनी गुरुवारी सायंकाळी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केला. या प्रवेशाप्रसंगी घेतलेल्या पत्रकार परिषदेत जितेंद्र आव्हाड आणि अभिजित पवार यांनी अजित पवार तसेच नजीब मुल्ला यांच्यावर विविध आरोप केले होते.
याच पार्श्वभूमीवर या आरोपाचे खंडन करण्यासाठी शुक्रवारी 21 फेब्रुवारी सकाळी नजीब मुल्ला आणि आनंद परांजपे यांनी ठाण्यात पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत नजीब मुल्ला यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर आरोप केले आहेत. या पत्रकार परिषदेत बोलताना नजीब मुल्ला म्हणाले की जितेंद्र आव्हाड यांचे धमकवण्याचे काम आहे. त्यांनी अभिजित पवार यांच्या पत्नीला देखील धमकावले. बऱ्याच वर्षापासून मी शांत होतो. खानदानी असल्याने आम्ही खालच्या स्तरावर जाऊन बोलत नाही. माझ्यावर आणि अजित पवार यांच्यावर आव्हाड यांनी खोटे आरोप केले आहे. अभिजित पवार पक्षात येत होते, मात्र माझा यांच्यावर विश्वास नव्हता. अभिजित पवार यांनी आणि बेकायदेशीररित्या पैसे कमावले आहेत, याबाबत चौकशी करावी. याकरिता आम्ही आयकर विभाग आणि सर्व एजन्सीला कारवाई करण्याचे पत्र देणार आहोत. त्यांनी अभिजित पवार यांनी कुठून पैसे कमावले त्याचे सर्व पुरावे आम्ही सादर करणार आहोत, अशी माहिती नजीब मुल्ला यांनी पत्रकार परिषदेत दिली. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या डॉक्टरेटची देखील चौकशी करावी. ते बनावट डॉक्टरेट आहे, त्याची चौकशी करावी. याकरता आम्ही पोलिसांकडे मागणी करणार आहे, असेही नजीब मुल्ला यांनी सांगितले. सूरज परमार प्रकरणामध्ये कोणी पैसे घेतले आणि बळी मात्र नजीब मुल्ला झाला, असा आरोपी मुल्ला यांनी यावेळी बोलताना केला. केवळ जितेंद्र आव्हाड यांना वाचण्यासाठी नजीब मुल्ला यांचा बळी केला, असे मुल्ला यांनी सांगितले. मला खुनी म्हणत आहेत, पण आव्हाड यांच्या संदर्भात अनेक पुरावे माझ्याकडे आहेत, असा दावाही मुल्ला यांनी केला आहे. माझ्याकडे अनधिकृतरित्या कमवलेले पैसे नाहीत, असे म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी बंगला कसा मिळवला, असा सवालही मुल्ला यांनी उपस्थित केला. आता युद्धाची सुरुवात झाली आहे. आव्हाड यांच्या बाबतने अनेक पुरावे बाहेर काढणार, असे मुल्ला म्हणाले. अजित पवार यांच्यावर टीका करण्याची संधी जितेंद्र आव्हाड सोडत नाही. अभिजित पवार पलटूराम आहेत, पुन्हा जितेंद्र आव्हाड का गेले, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे मुख्य प्रवक्ते आणि माजी खासदार आनंद परांजपे यांनी या पत्रकार परिषदेत बोलताना केला.